हॅलो, नमस्कार. मी anagha आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आहेत, आपले व्हिडिओज पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांसाठी मला सांगायला आवडेल की आपल्या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवले जातात. Food blog, travel blog, lifestyle, shopping किंवा कधी कधी इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर केल्या जातात. स्किन केअर, हेअर केअर टिप्ससुद्धा आपण शेअर करतो. तर जर का तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर येस, आज आपण आपल्या चॅनलवरती एक छानशी अशी रेसिपी शेअर करणार आहोत. म्हणजेच मी आज करणार आहे मेथीचे थेपले. तर येस, जर का आपल्याला मेथीची भाजी खाऊन रोज रोज कंटाळा आला असेल तर हे खूप छान ऑप्शन आहे. तर मेथीचे जे थेपले आहेत ना, हे खूप छान लागतात खायला आणि अजिबात आपल्याला वाटत नाही की आपण असं मेथीचं काय खातोय. म्हणजे ज्यांना methi आवडत नसेल किंवा खायचा कंटाळा येत असेल तर त्यांच्यासाठी सांगते. प्लस ही जे थेपले आहेत ना, हे आपण टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. त्याचबरोबर जर आपण कुठे ट्रॅव्हल करणार आहोत तर हे आपण सोबत ठेवू शकतो, because हे तीन ते चार दिवस अगदी सहज टिकतात आणि बनवायला फार काही साहित्य लागत नाही. घरच्या घरी आपण पटकन बनवू शकतो, जास्त वेळही लागत नाही आहे आणि खायलासुद्धा खूप छान आणि सुंदर लागतात. तर आता विथआउट वेस्टिंग एनी टाईम चला जाऊयात आपल्या किचनमध्ये. मेथीचे थेपले करण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचं आहे, सुकंच आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे मी methi स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. शक्यतो मेथीची पानं पानंच थेपल्यासाठी आपण वापरायचे, जास्त देठ आपण नाही घ्यायचा आहे. मी इथे दोन जुड्या methi घेतलेली आहे आणि जर आपण वाटीमध्ये मोजणार असो तर साधारणतः तीन वाटी हे मेथीची पानं मी इथे घेतलेली आहेत. आता त्यामध्ये आपण जी आधी पावडर करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, म्हणजेच हिरव्या मिरच्यांची, आलं आणि जिरं, तर ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करतोय. आणि मिरच्या आपण आपल्या चॉईसने तिखट जसं हवं तसं घेऊ शकतो. त्याचबरोबर मी इथे दोन मोठे चमचे बेसन घालते आणि इथे अर्धा वाटी दहीसुद्धा घेते. तर दह्याने आपले जे थेपले आहेत ना, हे मऊसूद राहतात आणि खूप छान लागतात. तर मी इथे घरामध्ये लावलेलं ताजं दहीच घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हिंग मिक्स करणार आहे. तर इथे हळदसुद्धा मी थोडीशी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी आता इथे दोन चमचे गूळ पावडर टाकते. गूळ पावडरऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता, पण मी साखर फारसं खात नाही, त्यामुळे गूळ पावडरच प्रिफर करते. तर ज्यांना साखर चालत नाही त्यांनीसुद्धा गूळ पावडर घ्यायला हरकत नाही. तर गूळ पावडरमुळे काय होतं ना, आपले जे थेपले आहेत ना ते जास्त दिवस टिकण्यास मदत होते, म्हणजे चार पाच दिवस सहज टिकतात. त्यानंतर मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. तर आपण तीन वाट्या methi घेतलेली आहे, तर त्याचप्रमाणे मी आता इथे गव्हाचं पीठ घेते. तर तेवढंच मी प्रमाण ठेवते, साधारणतः तीन वाटी मी गव्हाचं पीठ घेते. तर सध्या मी दोन अडीच वाटीच घेणार आहे. पीठ व्यवस्थित चाळून घेते आणि त्यानंतर गरज लागली तर वरती आपण थोडंसं पीठ पर पुन्हा ॲड करू शकतो.
तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला ह्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, because आपल्या दह्यामध्ये खूप मॉइश्चर असतं, मेथीचा ओलसरपणा त्यामध्ये असतो, त्यामुळे पटकन आपण पाणी नाही घालायचं आहे. आता बघा मला थोडंसं पाणी घालण्याची गरज वाटते म्हणून मी अगदी थोडं पा थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घेते. तर चपातीला कसं आपण मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त सैल असं नाही. तर बघा माझं पीठसुद्धा व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपलं झालेलं आहे मळून. तर ह्याच्यावरती मी थोडंसं तेल घेते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेते. तर एक दोन चमचे आपण ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तर बघा आता आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर ह्याला एक रेस्ट करण्याकरता एक पंधरा वीस मिनटं आपण ठेवूयात आणि नंतर आपण आपले थेपले बनवायला सुरुवात करूयात. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मी आपले जे पीठ आहे ते झाकून ठेवलं होतं. आता आपण थेपले करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे आणि छोटे अगदी लिंबा एवढे आपण त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे आपले थेपले लाटायला घ्यायचे आहेत. तर मी पिठामध्ये आधी तो गोळा घोळून घेतलेला आणि त्यानंतर इथे लाटण्यास सुरुवात करते. तर हे बघा आपलं पीठ एकदम छान असं मळलेलं होतं, त्यामुळे हे थेपले व्यवस्थित असे लाटले जातात. पातळ आपल्याला लाटायचे आहेत आणि खूप इझिली लाटले जातात, काही ह्याला त्रास होत नाही आहे. तर जर प्रमाण योग्य आपण घेतलं आणि व्यवस्थित जर पीठ मळलं तर आपले थेपले हे खूप छान होणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण आपले थेपले लाटून घ्यायचे आहेत. तर दुसरीकडे मी आपला तवासुद्धा गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडं तेल मी घालते आणि मग आपण आपले थेपले त्याच्यावरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपला थेपला व्यवस्थित लाटून झालेला आहे. तर आता बघा मी व्यवस्थित त्याला असं उचलते, ते एकदम इझिली उचलला जातो आणि एकदम कागदासारखा असा पातळ लाटला गेलेला आहे. तर हे तव्यावरती आपण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित त्याला एका बाजूने भाजून झालं की दुसऱ्या बाजूला परतवून घ्यायचं आहे. तर हे जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा गॅस आपल्याला असं मीडियम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. तर इथे तोपर्यंत मी दुसरा एक थेपला आहे तो सुद्धा लाटून घेते. तर आपला एक थेपला आता भाजतोच आहे, तो त्यासोबत आता मी दुसरासुद्धा लाटून घेते. तर आपला दुसरा थेपलाही तयार झाला आहे आणि तो पुन्हा आपण व्यवस्थित तसाच शेकून घेणार आहोत. तर इथे काय होतं ना की गॅस जर आपण खूप स्लो ठेवला किंवा कमी गॅसवर जर भाजायला गेलो ना तर थेपला आपला हा वातड होणार किंवा मऊसूद आपल्याला लागणार नाही. त्यामुळे मीडियम फ्लेम किंवा हाय फ्लेमवरच शक्यतो ठेवायचा आहे. आणि एक चमचाभर तेल दोन्ही बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि तो परतवून घ्यायचा आहे. तर जास्त उलटपुलट असं करायचं नाही, साधारणतः दोन वेळा किंवा जास्तीत जास्त तीन वेळा आपल्याला त्याला पलटवायचं आहे आणि बस एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि आपला हा जो थेपला आहे हा तयार होतोय.
तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला भाजला जातो आणि कलर पण खूप छान आला आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित अगदी छान असा भाजला जातो आहे. आणि आता मी राहिलेले माझे सगळे थेपले करून घेते आणि फटाफट ते असे भाजून घेते. तर ह्याला फार वेळ लागत नाही, अगदी लवकरच तयार होणारी अशी डिश आहे. आणि आपला थेपला मी इथे दह्याची चटणी घेतलेली आहे, तर तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपले मेथीचे सगळे थेपले माझे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.